Hi friends, welcome to My Dvija. माझं बाळ ना जन्मलं ना तेव्हा गोरं होतं, पण आता ते एकदम काळं दिसतंय. हे बाळाचे रंग सारखे बदलतात का? ते तेल लावते त्याच्यामुळे माझं बाळ काळं झालंय का? मी ते तेल बदलून टाकू का? ते शेक देतोय म्हणून बाळ काळं झालंय का? ऊ खूप सारे प्रश्न नाही. चला, तुमच्या ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये देणार आहे. मी Shreya Shah, child birth educator. तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करताय, गर्भसंस्कार, लेबर, बाळाचं जेवण, बाळाबरोबर खेळणं, बाळाचं sleep training, stop breast feeding, toddler nutrition, हे सगळं काही आपण शिकवतो. आणि आपल्याकडे जवळजवळ एकोणीस प्लस प्रोडक्ट्स आहेत जे तुमच्या बाळाला मोठं करण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मदत करतील, एक चांगल्या पद्धतीने आणि राईट प्रोडक्ट चूज करण्यासाठी. तर बाळाची स्किन किंवा बाळाचं complexion, सहाव्या महिन्यापर्यंत बाळाच्या बॉडीवरती स्किन नसते. अख्ख्या बाळाच्या अंगावरती लेन्युगो लेन्युगो म्हणून केसांचा, ज्याला आपण लव म्हणतो, तसा एक कोट बाळाच्या अंगावरती बनतो. त्याच्यावरती एक मेणाचा कोट बनतो ज्याला म्हणतात वर्निक्स. हा केसांचा कोट परमनंट असतो का? नाही. आयडियली तुम्ही जेव्हा थर्टी एट थर्टी नाईन वीकमध्ये जाता तेव्हा हे केस आपोआप गळून पडतात. पण काही कारणाने तुमची delivery thirty seven thirty six वीकमध्ये झाली तर तुम्हाला जाणवेल की त्या पोरांना अख्ख्या अंगभर खूप सारे केस आहेत, कारण नॅचरली हे केस पाडायचा चान्सच मिळाला नाही. पण आयडियली हे जे केस आहेत ते नॅचरली पडतात, बरोबर आहे. सो बाळाच्या अंगावरती केसांचा एक कोट असतो, त्याच्यावरती मेणाचा एक कोट असतो आणि मग हे दोन कोट बनले की आतमध्ये बाळाची स्किन बनते. म्हणून हे दोन कोट बाळाच्या डेव्हलपिंग स्किनला प्रोटेक्ट करण्यासाठी असतात. बाळ जेव्हा जन्माला येतं, आयडियली पहिला एक दिवस अगदी गोरो गोरं दिसत नाही, लाल लाल दिसतं. सो खूप सारी जण म्हणतात की जन्मता क्षणी लाल दिसतंय ना म्हणजे बाळ तर गोरच होणार, जन्मता क्षणी लाल दिसतंय ना म्हणजे ते बाळ काळच होणार. ॲक्च्युली तसं नाही आहे, पण जन्मतानाची जी प्रोसेस इन्व्हॉल्व असते, अंबेलिकल कॉर्डमधून रक्त बाळाला मिळणं, बाळाने प्रेशर काढणं, बाळाला लेबरच्या प्रोसेसमधून जाणं किंवा सी सेक्शनच्या प्रोसेसमधून जाणं, या सगळ्या प्रोसेसमध्ये बाळाच्या स्किनवरती जो काही ब्लड सप्लाय होतो एक्स्ट्रा, त्याच्यामुळे बाळ जन्मल्यानंतर आयडियली पहिले वीस ते चोवीस तास बाळ अतिशय लाल असतो. त्याच्यानंतर बाळाचा रंग बदलत जातो. मी एका डॉक्टरला रिसेंटली विचारलं होतं की बाळ एक्झॅक्टली गोर आहे का सावळं आहे का बाळाचं complexion कसं आहे आपल्याला कसं कळणार? तर त्यांनी खूप क्यूट पद्धतीने सांगितलं होतं की बाळाचं complexion हे आयडियली पहिले सात वर्ष बदलत राहतं आणि बाळाचं complexion हे दोन गोष्टींवरती डिपेंड करतं. एक आहे जेनेटिक्स, म्हणजे आई वडिलांचे जीन्स काय म्हणतायत, ते सावळे आहेत का, ते गोरे आहेत का, त्याच्यावरती. किंवा दुसरं असतं जॉन्डिस. जर एखाद्या बाळाला जन्मल्यानंतर फिजिओलॉजिकल जॉन्डिस, म्हणजे ज्याला आपण कावीळ म्हणतो, ज्याला तुम्हाला डॉक्टर म्हणतील नाही नॉर्मल आहे, वीस तीस टक्के बाळांना होतं जॉन्डिस, त्या जॉन्डिसमुळे बाळाचा रंग हा काळा किंवा सावळा होऊ शकतो. मग श्रेया, त्यासाठी आपण काय करू शकतो? पहिली गोष्ट, जर कावीळमुळे असेल तर काहीही करायचं नाही आहे, बाळाला एक्स्ट्रा दूध पाजायचं आहे, डॉक्टरांनी जी काही ट्रीटमेंट सांगितली ती ट्रीटमेंट पूर्ण करायची आणि त्यानंतर आपण बाळाच्या कॉम्प्लेक्शनवरती काम करू शकतो. दुसरं, जर जेनेटिकली आई वडील दोघं सावळे असतील तर बाळ सावळं व्हायचे चान्सेस खूप जास्त आहे. पण जर तुम्हाला इच्छा असेल की मला बाळाच्या कॉम्प्लेक्शनवरती थोडंसं काम करायचं आहे तर हे मायद्विजाचं बेबी उट्टन हे तुम्ही तुमच्या बाळासाठी वापरू शकता. मायद्विजाचं बेबी उट्टन हे दोन गोष्टींसाठी डिझाईन आहे. एक म्हणजे बाळाच्या अंगावरची जी लव असते ती काढण्यासाठी आणि दुसरं म्हणजे कॉम्प्लेक्शन इम्प्रूव्ह करण्यासाठी. म्हणजे बाळ जर सावळं असेल तर थोडंसं गोरं, गोरं असेल तर जास्त गोरं, अगदीच काळं किंवा डार्कर शेड साईडला असेल तर थोडंसं सावळं. श्रेया, पण तू तर प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की बाळ कसं दिसतं किंवा त्याचा रंग कसा आहे, त्याच्या पण पेक्षा बाळाला तुम्ही कसं मोठं करताय खूप जास्त महत्त्वाचं आहे. हंड्रेड अँड फिफ्टी पर्सेंट या बाबतीत तर काही बेटच नाही. पण मी जेव्हा बघते की आपल्याला लिटरली उट्टण म्हणजे आपण काय करतो, बेसनचं पीठ रगडतो किंवा मसूर डाळीचं प्लेन पीठ बाळाच्या अंगावरती घासतो. कित्येकही लोक लोई हा प्रकार यूट्यूबवरती बघतात आणि ते बाळाच्या अंगावरती घासायला सुरुवात करतात, जेणेकरून बाळाचे सगळे अनवॉन्टेड केस निघतील. भरपूर पोरांना रॅशेस होतात, त्रास होतात. आपल्या मनात आलं की आपण एक आयुर्वेदिक एम डी डॉक्टरला गाठलं पाहिजे, त्यांनी आपल्यासाठी उट्टण हे डिझाईन केलं पाहिजे आणि आपण मग हे उट्टण लोकांना दिलं पाहिजे, जेणेकरून कॉम्प्लेक्शन आणि केस काढायला मदत होईल. हे खूप महत्त्वाचं आहे का? नाही. पण जर तुम्हाला तुमच्या बाळासाठी महत्त्वाचं असेल तर मग हे महत्त्वाचं आहे. म्हणजे बाळाचा रंग कसा आहे बाळाचं आयुष्य डिफाईन नाही करत. पण ही गोष्ट करताना काही गोष्टी आहेत ज्या तुमच्या लक्षात राहायलाच पाहिजे, ज्याची तुम्ही काळजी घ्यायची. श्रेया, मी गरोदरपणात सुरुवातीपासून केसर खाल्लं तरी पण माझं बाळ सावळं कसं झालं? बाळाची स्किन आणि कॉम्प्लेक्शन हे सहाव्या महिन्याच्या एंडमध्ये किंवा सातव्या महिन्याच्या सुरुवातीला बनतं. त्यामुळे गरोदरपणात तुम्ही काय खाल्लंय त्याचं घेऊन आत्ता जास्त टेन्शन घेऊ नका. नंबर टू, तुमचं बाळ जर दिवसभर उन्हात खेळत असेल किंवा थोडं मोठं असेल आणि दिवसभर दंगामस्ती चालू असेल तर कधी कधी कॉम्प्लेक्शन तुम्हाला सावळं वाटू शकतं. पण हळूहळू हळू जसं बाळ थोडंसं मॅच्युअर्ड होतं आहे, नरिश्ड होतं आहे, तसं बाळाच्या कॉम्प्लेक्शनमध्ये खूप जास्त फरक पडतो. त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. नंबर तीन, बेसन चुकूनही बाळाच्या स्किनला वापरायचं नाही. अगदी तुम्हाला घरच्या घरी उट्टण जरी बनवायचं असेल तर तुम्ही मसूर डाळीच्या पिठाचं उट्टण बनवू शकता, पण बाळासाठी तुम्ही प्लीज बेसन वापरू नका. कारण तुम्ही बेसन जेवढं वापराल तुमच्या बाळासाठी तेवढं बाळाला रॅशेस, गमोरिया, छोटे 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 दाणे, रेडनेस हे सगळं स्किनवरती यायचे चान्सेस खूप जास्त असतात. त्याची तुम्हाला नक्कीच काळजी घ्यायला लागणार आहे. Next very very important आहे, जेव्हा आपण म्हणतो की बाळ सावळं आहे का बाळ गोरं आहे आणि बाळ जन्मल्यानंतर वेगळं आणि नंतर वेगळं का दिसतंय, किंवा शेक किंवा दुरीमुळेच झालं का, किंवा मी नीट काळजी घेतली म्हणून झालं का, असं काही विचार करू नका.
बाळाची एक बेसिक स्किन केअर असते, म्हणजे बाळाचं मसाज रेग्युलरली झालं पाहिजे, बाळाला शेक दिला गेला पाहिजे, त्याच्याचबरोबर तुम्ही बाळाला रुटीनली मॉइश्चरायझेशननी मॉइश्चराईज केलं पाहिजे. या गोष्टी करायची जर तुमची तयारी असेल तर तुम्हाला ऑटोमॅटिकली दिसतं की बाळाच्या बिईंगमध्ये, बाळाच्या हेल्थमध्ये खूप जास्त फरक पडला. ठीक आहे, नेक्स्ट, बाळाला प्लीज गुटगुटीत करण्यासाठी कोणतीच गोष्ट करू नका किंवा तुम्ही कॉन्शियस आहात बाळाच्या केसांना घेऊन म्हणून करू नका. प्लीज एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही बाळासाठी एखादी गोष्ट करताय तर ती एका सिम्पल मोटिव्हने झालं पाहिजे की मला हे ट्राय करायचं आहे माझ्या बाळासाठी, आणि मग ते ट्राय करा. दुसऱ्या कोणाच्या प्रेशरमध्ये किंवा सोशल मीडिया वापरून प्लीज ही गोष्ट करू नका. सो आता सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे की बाळाचा रंग किंवा complexion हे सडनली का बदलतं जन्मल्यानंतर. So thank you so much all of you. तुमच्या बाळाचा रंग, तुम्हाला complexion इम्प्रूव्ह करायचं असेल, केस काढायचे असेल तर मी त्याचं सोल्युशन तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे, मायदुजाचं बेबी उट्टन. ॲट the same time तुम्हाला लोकांना जर तुमच्या बाळाच्या स्किन केअर रिलेटेड काही क्वेश्चन असतील तर मी त्याच्याबद्दल पण तुम्हाला भरपूर माहिती दिली. बेसिक मसाज, त्याच्यानंतर आंघोळ, आंघोळीनंतर ब्रेस्ट फिडिंग, ब्रेस्ट फिडिंग झाल्यानंतर मॉइश्चरायझर, मॉइश्चरायझर झाल्यानंतर सनस्क्रीन जर सहा महिन्याच्या प्लस बाळ असेल तर, या सगळ्या गोष्टी ह्याच सिक्वेन्समध्ये अशाच पद्धतीने झाल्या पाहिजे, याचा तुम्हाला खूप जास्त मदत होईल. So thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया मायद्विजाच्या काही नवीन गप्पा तुमच्या सगळ्यांसाठी. बाय the way, Sunday सकाळी साडेसात वाजता आपण फ्री मेडिटेशनचं सेशन घेतोय. जर कोणाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही आम्हाला जॉईन होऊ शकता. इन्स्टाच्या स्टोरीजमध्ये आणि यूट्यूबच्या पोस्टमध्ये मी त्याची लिंक शेअर करते. Have a great time, take care, bye bye.